नमस्कार, मी आज तुम्हाला खाज्याची रेसिपी करून दाखवणार आहे. बघू शकता किती लेअर पडलेले आहेत खाज्याला. कशा प्रकारे केली आहे खाजा रेसिपी ते तुम्ही आता पुढे बघा. मी तुम्हाला साहित्य दाखवते. सगळ्यात प्रथम मी अर्धा किलो ह्या कपानं 4 कप मैदा घेतलेला आहे आणि ह्याच कपानं 2 कप साखर 400 ग्रॅम घेतलेली आहे मी. आणि ह्या कपानं अर्धा कप मी वनस्पती तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ आणि वेलची जायफळ पावडर, वनस्पती तूप मी 100 ग्रॅम घेतलेलं आहे. तर ही साखर मी मोजून दाखवते तुम्हाला, 2 कप घेतलेली आहे. साखर भिजेल एवढं पाणी घालायचं, 2 कपाला 1 कप पाणी घालायचं. त्याचा पाक 1 तारी 2 तारी असा पाक काही करायची गरज नाही, फक्त थोडासा चिकटपणा आला की साखर विरघळली आणि 1-2 मिनटं शिजवली की त्याला चिकटपणा येतो. मग गॅस बंद करून घ्यायचा. लाडूला जसा करतात तसा पाक नाही करायचा त्याला. आपण गुलाबजामुनला कसा करतो त्या पद्धतीने हा पाक बनवायचा. झालेला आहे पाक, आता होत आलेला आहे. साखर विरघळलेली आहे, थोडीशी उकळी आली, 2 मिनटं झाली की लगेचच बंद करून घ्यायचं. थोडं चिमटीमध्ये घेऊन बघायचं चिकटपणा आला आहे काय त्याला. त्यात केसरच्या काड्या 1-4 घातलेल्या आहेत मी, म्हणून त्याला कलर आला आहे. उकळी आलेली आहे आता याला. तर आपण चेक करायचा घेऊन बोटामध्ये. हे बघा चिकटपणा आलेला आहे त्याला. आता बंद करायचा गॅस. झालेला आहे पाक, आता बंद करून घेतला मी गॅस. तर एक लिंबूचे 2-3 थेंब घालते मी, कारण त्याची साखर बनत नाही पाकाची नंतर, म्हणून थोडासा लिंबू रस घालायचा, एक पाव चमचा, पाव टीस्पून. तर मी हा तुम्हाला मैदा मोजून दाखवते. तुम्हाला दोन्ही प्रमाण मी सांगितलेले आहे, कपाचं पण आणि वजनी पण. हा 4 कप मैदा झालेला आहे माझा, अर्धा किलो. 4 कप झालेला आहे बघा. तर त्यामध्ये मी एक चिमूटभर मीठ घालून घेते. गोड पदार्थाला थोडं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे चव चांगली येते त्याला.
तर त्यामध्ये मी अर्धा कप वनस्पती तूप घालून घेते. हे जवळजवळ 100 ग्रॅम आहे. हे एवढं पुरेसं आहे याला. सगळ्या पिठाला ते चांगलं चोळून घ्यायचं. संपूर्ण पीठ एकजीव करून घ्यायचं त्या तुपामध्ये. तुम्हाला तूप पाहिजे असेल तर तूप घालू शकता, तेल पाहिजे असेल तर तेल घालू शकता किंवा वनस्पती डालडा पण घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे काय पण घालू शकता तुम्ही. हे लावून घेतलेलं आहे बघा, कुस्करून सर्व पिठाला लावून घेतलेलं आहे चांगलं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आपण चपातीला कसं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळायचं. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, अगदी चपातीला जर कसं करतोय त्या पद्धतीनंच तेवढंच घट्ट मळायचं. थोडंसं मळून घेते मी आणि एक 5-10 मिनटं झाकून ठेवते. जास्त वेळ नाही झाकून ठेवणार, फक्त 10 मिनटासाठी मी झाकून बाजूला ठेवून घेते. झालेलं आहे मळून, आता हे ठेवून देते बाजूला. आता मी एका वाटीमध्ये साठा तयार करते. त्यासाठी मी 3 चमचे वनस्पती तूप घेतलेलं आहे. तुम्ही साधं तूप आपलं घरचंसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये 3-4 चमचे मी मैदा घालणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं मैदा घालून. 4 चमचे मैदा घालायचा, तेवढा पुरेसा होतो तो एवढ्या पिठाला. जास्त जाड थर नाही लावायचा, पातळच थर लावायचा साठ्याचा. आता ह्या पिठाचे गोळे करून घेते मी. एक 4 गोळे सुरुवातीला करून घेते आणि तेवढे मग लाटून तुम्हाला दाखवते. आपल्या पळपोटवर जेवढी पोळी बसेल तेवढ्या आकाराचे गोळे घ्यायचे. एकसारखे 4 गोळे करून घ्यायचे त्याचे. झालेले आहेत आता म्हणजे हे 4 गोळे करून. आता मी लाटून दाखवते एक. थोडासा मैदा लावून लाटलं तरी चालतं.
जेवढी पातळ होईल तेवढी पातळ पोळी करायची, चपातीपेक्षा थोडीशी पातळ, एकदम जास्त पण नाही पातळ. अशा प्रकारे सगळ्या पोळ्या लाटून घेणार आहे मी. तुम्हाला पोळी लाटल्यानंतर त्याची जाडी दाखवते, कितपत जाड आणि कितपत पातळ ठेवायची ती. झालेली आहे लाटून आता ही, बघू शकता तुम्ही किती पातळ आहे ते बघू शकता. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर त्याला साटा लावून घेते, हातानंच साटा लावायचा सगळीकडं, पातळ थर द्यायचा, जास्त जाड वगैरे नाही द्यायचा. जेवढा केलेला आहे साटा तेवढा त्या पिठाला पूर्ण पुरेसा होतो तेवढा. त्यावर दुसरी पोळी घालून घेतली मी, त्याला पण थोडा लावून घ्यायचा साटा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या रेसिपीला कमेंट करून सांगा कशा झाल्यात ते. चौथी पोळी घालून घेतली मी. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला मी केलेल्या रेसिपी दिसतील. अशाच मी नवीन नवीन रेसिपी घेऊन येत आहे, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. ही चौथी पोळी घातली, पहिला तिसरी घातलेली, एकूण 4 पोळ्या घातलेत मी. थोडीशी वडून एकसारखं करायचं आणि थोडंसं लाटून घ्यायचं हलक्या हातानं अगदी, म्हणजे त्याच्यामध्ये हवा भरलेली असते ती बाहेर निघून जाते. आणि वरच्या पोळीला पण अगदी थोडासा साटा लावून घ्यायचा, जास्त नाही, थोडासा लावून घ्यायचा. लावून झालेला आहे आता. आता गुंडोळी करून दाखवते तुम्हाला. गुंडोळी करत असताना आपण अगदी घट्ट करायची, दाबून दाबून. आता त्याला थोडंसं मी पाणी लावून घेते काटाला, त्याचे पदर सुटू नयेत म्हणून.
या पद्धतीने थोडंसं असं ओढल्यासारखं करून त्याचा रोल बनवायचा. तर रोल बनवून झालेला आहे. थोडा तो हलक्या हातानं फिरवायचा रोल, थोडासा ओढल्यासारखा पण करायचा, अगदी थोडासा. तर मी तुम्हाला कापून दाखवते. एक एक इंचाचे तुकडे कट करायचे. बघू शकता लेअर पडलेले आहेत कसे. त्या पद्धतीने सगळे गोळे मी आता कट करून घेते. कट होत आलेला आहे आता हे. तर एवढ्याच गोळ्यांचं तळून दाखवते तुम्हाला मी. त्याला कसं दाबायचं ते बघा. अगदी मधला भाग त्याचा दाबायचा, साईडचं कडा अजिबात दाबायच्या नाहीत. ह्या पद्धतीनं असं दाबून घ्यायचं थोडं, दोन्ही अंगठ्या ठेवून दाबून घ्यायचं, साईडचं अजिबात नाही दाबायचं. बघू शकता त्या पद्धतीने मी सगळे तसे करून घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई ठेवून तेल तापत ठेवलेलं होतं मी, त्यात घालून घेते. तेल ह्याला जास्त तापलेलं नको, मीडियम तेल गरम झालं की मग त्यात घालून घ्यायचं, कारण ते लगेचच भाजून वर आलं तर ते कच्चं राहण्याची शक्यता असते, म्हणून त्याला तेल जास्त तापलेलं नाही घ्यायचं, कमी गॅसवरच तळून घ्यायचं ते मीडियम. तेलाला जास्त ताव नको, घातल्या घातल्या जर वर आलं तर त्याला जास्त ताव आहे समजायचं, गॅस बंद करायचा. मग असं मीडियम गॅसवरच तळले पाहिजे ते, म्हणजे त्याला चांगले पदर सुटतात. हळूहळू ते आता वरती यायला लागलेत, जसं तेल तापल तसं ते वरती येतात. वरती आलं की मग त्याला झारा लावायचा, तोपर्यंत झारा नाही लावायचा.
तर बघू शकता तुम्ही वरती आलेले आहेत. आता थोडासा तांबूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे ते, एकदम पांढरे नाही काढायचे, थोडासा कलर त्याचा चेंज झाला पाहिजे, गुलाबीसर तांबूस असा कलर आला पाहिजे त्याला. होत आलेले आहेत आता, कलर आलेला आहे बघा, त्याला काढून घेते मी. तर अनेक बॅच घालून दाखवते तुम्हाला मी. जास्त जर तेल तापलेलं असेल तर आपण गॅस बंद करायचा. बरोबर आहे तेल. हे पण आता वरती यायला लागलेत बघा, थोडं थोडं झालेले आहेत बघा, हे पण काढून घेते. किंचितसा लालसर कलर आला की काढून घ्यायचे ते, दोन्ही बाजून भाजून झाले की. आता तुम्हाला तेवढेच मी ते पाकात घालून दाखवते. गॅस बंद केला मी. पाकामध्ये थोडी वेलची पावडर घातली मी, मिक्स करून घेते. त्यामध्ये घालून जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही, लगेचच काढून बाजूला ताटात काढायचे. दोन्ही बाजू बुडवून घ्यायच्या चांगल्या त्याच्यात. आणि आता ताटात काढून घेते बघा. लगेच त्याला ओढून घेते पाक, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. त्याचा तुकडा एक निघालेला बघितला, किती कुसकुशीत झालेले आहेत. अशा प्रकारे मी सगळेच पाकात घालून काढून घेणार आहे.
एवढा पाक माझ्या ह्या एवढ्या खाज्याला बरोबर झालेला आहे, जास्त कमी झालेला नाही, बरोबर झालेला आहे. 400 ग्रॅम साखरेचा पाक झालेला आहेत माझे सगळे करून. हे लास्टचे मी घालून घेतले आता त्यात. पाक बघू शकता तुम्ही, बरोबर झालेला आहे. असे काढून घेतलेले आहेत मी. हे थोडे गार करून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही कसे झालेत, करून बघा असे.